Bharat Pak युद्धजन्य परिस्थितीचा फटका जो आहे तो I P L ला सुद्धा बसलेला आहे आणि काल पंजाब विरुद्ध दिल्लीचा चालू सामना पाकिस्तानच्या ड्रोन आणि मिसाईल्स अटॅकमुळे रद्द करण्यात आला. काल अचानक धरमशाला येथे चालू असलेल्या सामन्यात काय घडलं? सुरुवातीला टॉसमध्ये दिले, नंतर फ्लड लाईट्स बंद आणि अचानक सर्व स्टेडियम खाली करण्यात आलं होतं. नेमकं काल धरमशालाच्या क्रिकेट स्टेडियममध्ये काय घडलं आणि पंजाब आणि दिल्लीच्या टीम नंतर म्हणजे पंजाब दिल्लीच्या टीम नंतर आता येणारे I P L सामने देखील रद्द होऊ शकतात का, पाहूयात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात आधी काल नेमकं काय घडलं ते पाहूयात. काल पंजाब विरुद्ध दिल्लीचा सामना होता. सव्वा तास पावसामुळे लेट जो आहे तो टॉस झाला आणि त्यानंतर सामन्याला सुरुवात झाली. टॉस जिंकल्यानंतर पंजाबनं बॅटिंगचा निर्णय घेतला होता आणि पंजाबकडनं प्रभसिमरन सिंग आणि प्रियांश आर्या हे दोघे जण खेळत होते. सत्तर रनावर असताना प्रियांश आर्या आउट झाला आणि त्याच्या जागी श्रेयस अय्यर मैदानात आला. पण तितक्यात अचानक फ्लड लाईट मध्ये खराबी आली असं सांगण्यात आलं आणि दोन फ्लड लाईट्स पहिल्यांदा बंद झाले. सुरुवातीला काही मिनिटांचा व्यत्यय असेल असं सर्वांना वाटलं, पण त्याच दरम्यान इकडे संपूर्ण मीडियावर बातम्या झळकत होत्या. त्या आसपासच्या परिसरामध्ये पाकिस्तानकडनं होणाऱ्या मिसाईल आणि ड्रोनच्या अटॅकच्या आणि ब्लॅकआउटच्या बातम्या जम्मू, त्यानंतर अमृतसर, राजस्थानच्या काही भागामध्ये तसेच सीमावर्ती संपूर्ण भागामध्ये पाकिस्तानकडून हल्ले जे आहेत ड्रोन आणि मिसाईल्सचे हल्ले चालू झाले होते. त्यामुळे संपूर्ण भागामध्ये ब्लॅकआउट करण्यात येत होता आणि त्याचाच फटका हा या सामन्याला बसणार हे जवळपास निश्चित झालं होतं. फ्लड लाईट्स एरर हे सुरुवातीला सांगण्यात आलं आणि त्यानंतर मॅच अबॅन्डन करण्यात आली, अर्थात सामना रद्द करण्यात आला. सामना रद्द करण्यात आला ही माहिती जेव्हा एच पी सी एच्या अधिकाऱ्यांना कळाली त्यावेळी त्यांनी सुरुवातीला स्टेडियम खाली करण्याला सुरुवात केली. त्या स्टेडियमची जर कॅपॅसिटी पाहिली तर तेवीस हजारांची कॅपॅसिटी ही धरमशाला ग्राउंडची आहे आणि ऐंशी टक्के स्टेडियम हे काल भरलेलं होतं. कुठलीही दुर्घटना टाळण्यासाठी सुरक्षित मार्गाने संपूर्ण नागरिकांना, क्रिकेट चाहत्यांना स्टेडियममधून बाहेर काढण्यात आलं. सर्व खेळाडूंना आधी हळूहळू बाहेर काढण्यात आलं आणि सुरक्षित स्थळी त्यांना पाठवण्यात आलं. जेव्हा ही सर्व प्रोसेस चालू होती तेव्हा स्टेडियमचे लाईट्स बंद करण्यात आले होते. म्हणजे एक प्रकारचं ब्लॅकआउट हे धरमशालाच्या क्रिकेट ग्राउंडवर देखील करण्यात आलं होतं. ही एक सुरक्षेची खबरदारी होती, ज्यामुळे ते जर ब्लॅकआउट असेल तर ते स्टेडियम आणि तत्सम त्या ठिकाणामध्ये कुठेही पाकिस्तानचे ड्रोन हल्ले किंवा मिसाईल जे आहे ते त्या भागामध्ये येऊ नये, त्यापासून नागरिकांचा बचाव व्हावा. अत्यंत चोख पद्धतीनं एच पी एस सीच्या अधिकाऱ्यांनी जर सांगितलं की आम्ही सुरुवातीला सर्व गेट्स ओपन केले आणि तिथून हळूहळू लोकांना बाहेर काढलं, दुसऱ्या मार्गाने आम्ही सगळ्या खेळाडूंना सुद्धा सुरक्षित ठिकाणी पोहोचवलेलं आहे. अशा पद्धतीची माहिती त्या एच पी सी एच्या अधिकाऱ्यांनी दिली. त्यानंतर I P एलचं जे चेअरमन आहे ते धुमल यांचं सुद्धा ऑफिशियल स्टेटमेंट आलं की मॅच रद्द करण्यात आलेली आहे. आणि मॅच रद्द झाल्यानंतर जसं होतं की एक एक पॉईंट दोन्ही संघांना दिला जातो, तसं काहीही झालेलं नाहीये. म्हणजे या सामन्यामध्ये असं काहीही झालेलं नाहीये. अजूनही पॉईंट टेबलवर जुनेच ज्या पद्धतीचा आहे, म्हणजे सात मेचा जो आपल्याला पॉईंट टेबल होता तोच दिसतोय. कुठल्याही संघाला एक एक गुण जो आहे तो देण्यात आलेला नाहीये. म्हणजे नेमका हा सामना पुन्हा खेळवला जाईल का, याची लोकेशन पुन्हा काही चेंज होणार का, नेमकं पुढे काय होणार याबाबत ऑफिशियल काही अजून आलेलं नाहीये. बीसीसीआयची अत्यंत एक महत्वाची बैठक होणार आहे. विदेशी खेळाडूंनी देखील सुरक्षेच्या कारणास्तव त्यांची जी चिंता आहे ती व्यक्त केलेली आहे. कदाचित ज्या पद्धतीनं पी एस एल हे युएई मध्ये शिफ्ट करण्यात आलेलं आहे तसं I P एलचे सुद्धा उर्वरित सामने बाहेरच्या देशात खेळवले जातील का, किंवा काही ज्या सिक्युअर लोकेशन्स आहेत भारतामधल्या तिथे हे सामने खेळवले जातील का, दक्षिण भारतात त्यातले काही सामने होतील का, या संदर्भात निर्णय जो आहे तो आज होऊ शकतो. ते आपल्याला काही काळात कळेलच की नेमकं आता I P एलचं भवितव्य काय असणार आहे. परंतु कालचा जो सामना झाला पंजाब विरुद्ध दिल्ली तो आता रद्द झालेला आहे आणि त्या सामन्यामध्ये तो सामना पुन्हा खेळवला जाण्याची शक्यता जी असेल ती अधिक सध्या वाटते आहे. आता या संदर्भात अजून एक महत्वाची बातमी म्हणजे धरमशालाचं एअरपोर्ट बंद आहे आणि आसपासची सगळे एअरपोर्ट्स बंद आहे आणि त्यासाठी जे खेळाडू तिथे खेळत आहेत त्या खेळाडूंसाठी विशेष ट्रेन भारतीय रेल्वे तिथे आणणार आहे. वंदे भारत एक्सप्रेसनं त्या खेळाडूंना दुसऱ्या ठिकाणी हलवण्यात येणार आहे. कुठल्याही विमानानं आपण जेव्हा बघतो की ते विमानानं ट्रॅव्हल करत असते टीम, पण यावेळी टीमला विमान नसता आता तिथे वंदे भारत एक्सप्रेस जी आहे ती स्पेशल एक्सप्रेस त्यांच्यासाठी असेल आणि त्यांना तिथून दुसरीकडे लोकेट केलं जाईल आणि तिथून ते पुन्हा विमानाने ज्यांची जिथे कुठे दुसरी मॅच ठरेल त्यानुसार ते तिथे पोहोचतील. अत्यंत महत्वाची बातमी आहे ही की या पद्धतीचे संपूर्ण वातावरण सध्या आहे. आता I P L मध्ये नेमकं काय होतं, हे सामने रद्द होतात पुढचे की एका लिमिट नंतर ते पुन्हा खेळवले जातात. Because of आता जर हे सामने रद्द केले तर त्यानंतर पुढचा सर्व शेड्यूल आलेला आहे, पुढच्या महिन्यात इंग्लंडला भारतीय टीमला जायचं आहे, त्यामुळे हे सामने वेळेमध्ये खेळवणं योग्य राहील. म्हणून असं सध्याचं वातावरण दिसतंय की त्यामध्ये भारतामध्येच लोकेशन्स बदलून दक्षिण भारतात किंवा तत्सम वेगवेगळ्या भागात सिक्युअर लोकेशन्सला हे सामने होतील. I P L रद्द होण्याचे चान्सेस सध्या तरी कमी आहे, कारण युद्धजन्य परिस्थिती असली तरी ही युद्धाची घोषणा झालेली नाहीये आणि भारतीय आर्मी अतिशय सडेतोडरित्या भारतीय आर्मी जी आहे पाकिस्तानला कुठे येऊ देत नाहीये, कुठलंही नुकसान पाकिस्तानला इथे करू देत नाहीये. म्हणून सिक्युरिटीचं वातावरण असल्यामुळे सामना रद्द होण्याऐवजी तेच सामने दुसरीकडे खेळवण्याची शक्यता अधिक वाटते. तुम्हाला काय वाटतं, I P एलचे सामने रद्द व्हावेत की सिक्युअर लोकेशनला भारतामध्येच ते घेतले जावेत की साऊथ आफ्रिका किंवा इतर कंट्रीजमध्ये ते शिफ्ट व्हावेत? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.